Blog channel blog channel नवीन असेल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा व्हिडिओ. तसेच तर मित्रांनो बघू शकता, नंतर आपण सकाळ सकाळ आलो होतो नेवासा फाट्यावरती, मम्मीला सोडायला आलो होतो. मम्मी सोडून चाललेलो घरी आपण. आज बघू शकतो फाटून आल्यानंतर आपण त्यांचं आलेलो आहे रानामध्ये आपल्या टोमॅटोला पाणी द्यायला. सकाळी साडेआठला लेट येते, त्यांचं आपण वावरामध्ये आलेलो आहे. त्यानंतर आपल्याला आता टाकीमध्ये आपण खत काढले, तेवढं आपलं खत सोडायचं आहे. बघू शकता नंतर नेवास फाटून आपण आलेलो रानामध्ये. त्यानंतर बघू शकतात आपलं विहीर हाताने पाणी घेणे एवढं पाणी साचलेलं आहे पावसात. त्यानंतर आपल्याला टोमॅटोला मोटर चालू करायचं आहे. मित्रांनो बघू शकता मोटर चालू करून आल्यानंतर आपल्याला एवढं मशीन घेऊन आपण जाणार आहे, आपल्याला खत सोडायचं आहे टोमॅटो. आत्ता तेवढा मोटर चालू करून पै पै चालू करून आलेलो आहे. आता गाडीला चावी लावून आपण लगेच जाऊया मग आपलं टोमॅटोच्या प्लॉटमध्ये. त्यांना बघू शकता त्यांचं आता पण आत्ता चाललेलो आहे रानामधून घेत. त्यांचं एवढं मशीन ठेवून द्यायचं आणि त्यानंतर जेवण आणि आंघोळ करायचे आहे. आता बघू शकता त्यांना आंघोळ वगैरे करून आलेलो आहे त्यांचं आपल्या रानामध्ये. त्यांचं बघू शकता आपण एवढं मोठं आपण पिझ्झा घरी नाही तेवढं आपल्याला पिझ्झा आता टाकायचं आहे. त्यानंतर मित्रांनो बघू शकता तुम्हाला दाखवतो आपण कसं जुगाड केलं होतं मोटर चालू करण्यासाठी. बघू शकता त्यानंतर आपण दोन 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 केबल लावले, दोन आपले पिझ्झा घर तेवढं आपण आता पिझ्झा घेऊन येणार. तेवढं आपल्याला अर्जंट मोटर चालू करतो, त्याच्यामुळे आपण हे बघू शकतो दोन पिझ्झा घरी घेऊन आलो. त्यानंतर तेवढं टाकायचे, त्यानंतर डबल आपलं मोटर चालूच आहे अजून. बघू शकता त्यानंतर आपल्या आता देवी बसायचे नियोजन सुरू झालं. त्यानंतर बघू शकता हे नाही भेटला कशाकडे
कोणाकडे तरी पान राव मामू, मग काय इथंच ठेवायचं का?
हा ना राव, जाऊ दे आता आपण घेऊ करून जाऊ, जोडताड करून घेऊ उडी.